नमस्कार. भूमी आणि संकर्षण या दोघांमध्ये वाद होत असतात. त्यावेळेला संकर्षण म्हणत असतो, भूमी, मी या घरात तुला आणलंय याचा अर्थ हा नाही की तू बायकोसारखा माझ्यावर अधिकार गाजवशील. त्यावर भूमी म्हणत असते, हेच मला संकर्षण समजवायचंय तुम्हाला. मी तुमची बायको नाहीये, तर मी तुमच्या मुलाला सांभाळण्यासाठी, त्याला आईचं प्रेम देण्यासाठी इथे आली आहे. तुम्ही मला बायकोसारखा अधिकार माझ्यावर गाजवू नका. आणि अशातच संकर्षण म्हणत असतो, भूमी, शब्दांचे खेळ करू नकोस हा, मला कळतंय तुला काय म्हणायचंय ते. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, संकर्षण तुम्हाला काहीच कळत नाहीये. तुम्हाला खरंच जर माझ्या भावना कळल्या असत्या ना तर तुम्ही माझ्याशी असं वागला नसतात. त्यावर मात्र आता थेट संकर्षण म्हणत असतो, हे बघ भूमी, मी तुला शेवटचं सांगतोय, तू जर मला आकाशबद्दल काही सांगू इच्छित असशील ना तर तसं करू नकोस, कारण मी ते काहीच ऐकून घेणार नाहीये. आकाश आणि तुझा आता कायमस्वरूपी संबंध संपलाय. तुला फक्त आता विचार माझाच करायचा आहे. त्यावर भूमी म्हणत असते, अजिबात नाही, मी आकाशचा विचार करणं कधी सोडूच शकत नाही, कारण माझा आकाश नवरा होता, आहे आणि कायम राहणार. तुम्ही फक्त मला इथे तुमच्या मुलाची काळजी घेण्यासाठी आणलंय, विसरताय का? मी तुमचीही काळजी करणार नाहीये. आता आता तडकपणे असं म्हटल्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी, असं तोडून बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर भूमी म्हणत असते, मला काय वाटतंय ना याच्याशी तुम्हाला काही घेणं देणं नाहीये, हे मला कळून चुकलं आहे. इकडे आपण पाहतोय आता संकर्षणचा मुलगा ओजस हा शाळेत गेलेला असतो आणि थोड्याच वेळानंतर त्याच्या शाळेची सुट्टी झालेली असते आणि मग तो शाळेच्या बसची वाट बघत असतो. आता तिथे अचानकपणे ओजसची आई ओजसला दिसते आणि अशातच ओजस त्याच्या आईला हाक मारतो. अशातच आता ती असते पल्लवी, संकर्षणची बायको. ती लगेचच आपल्या मुलाला पाहते आणि धावत येऊन ओजसला मिठी मारते. त्यानंतर ती बोलत असते, ओजस बाळा, कसा आहेस तू? आणि अशातच ओजस म्हणत असतो, मम्मा, अगं तू कुठे होतीस इतके दिवस, मला का नाही भेटत होतीस तू? त्यावर आता ओजसला त्याची मम्मा म्हणत असते, अरे काळजी करू नको, आता भेटले ना मी तुला, नाही जाणार तुझ्यापासून लांब मी. आणि अशातच आता ओजस म्हणत असतो, मम्मा आता मला स्कूल बसने नाही जायचं आहे, तर तुझ्याबरोबर घरी जायचं आहे. त्यावर आता पल्लवी म्हणत असते, ठीक आहे, चल आपण दोघं घरी जाऊया. इकडे आपण पाहतोय आता ओजस अजूनही घरी आलेला नाहीये आणि त्याच्या शाळेची बस येऊन गेली. हे जेव्हा भूमीला कळतं त्यावेळेला भूमीला खूपच टेन्शन येतं. भूमी स्वतःशी बोलत असते, काय झालंय नेमकं? आज ओजसला एवढा यायला उशीर का होतोय आणि त्याच्या शाळेची बसही निघून गेली आहे? नक्की ओजस स्कूल बसमध्ये बसला होता की नाही, का अजूनही स्कूलमध्येच आहे? नाना तराचे विचार आणि प्रश्न भूमीच्या मनात येत असतात. आता भूमीने थेट संकर्षणला कॉल केलेला असतो. संकर्षण काही कामानिमित्त जवळच्याच एका ठिकाणी गेलेला असतो आणि अशातच संकर्षण फोन उचलतो आणि बोलू लागतो, काय गं तुला कळत नाही का? मी तुला मगाशीच बोललो होतो ना, माझं महत्त्वाचं काम आहे, मला डिस्टर्ब नाही करायचं. त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण मी काय बोलते ते नीट समजून घ्या. ओजस अजूनही स्कूलमधून घरी आलेला नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी डोकं ठिकाणावर आहे ना तुझं? काय बोलतेस तू? तुझं तुला तरी कळतंय का? आता वाजले किती बघ, येवाना ओजस यायला हवा होता. तुझं नीट माझ्या मुलाकडे लक्ष आहे की नाही? का तू आपला दिलेलं वचन विसरतेस? तू त्याला सांभाळणार असं मला वचन दिलं होतंस. त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण मी काय बोलते तुम्ही काय बोलताय? अहो ओजस अजूनही शाळेतून आलेला नाहीये, पण त्याची स्कूल बस येऊन गेली. प्लीज तुम्ही शाळेमध्ये फोन करून विचारता का? आता ओजसच्या काळजीपोटी संकर्षणने फोन मध्येच कट करत शाळेत फोन लावलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय जेव्हा संकर्षणला कळतं की आज शाळेमध्ये त्याची आई आली होती ओजसची आणि ती त्याला घेऊन गेली. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, डोकं फिरले का तुमचं? तुम्हाला माहिती नाही का मध्यंतरी एका ॲक्सिडेंटमध्ये माझ्या बायकोचा मृत्यू झाला आणि तुम्ही अक्षरशः खोटं बोलताय माझ्याशी. त्यावर आता थेट तिथे असलेले अधिकारी म्हणत असतात, हवं असेल तर आम्ही तुम्हाला C C T V footage पाठवायला तयार आहोत. आणि अशातच आता संकर्षण म्हणत असतो, बावटगिरी करू नका, असं होऊ शकत नाही. त्यावेळेला संकर्षणला खडसावत C C T V footage पाठवण्यात आलेलं असतं. त्यात संकर्षणला स्पष्ट असं दिसतं की त्याची बायको पल्लवी ही शाळेच्या गेटपासून ओजसला घेऊन निघाली आहे. आणि आता संकर्षण चांगलाच हादरलेला असतो. अशातच आपण पाहतोय आता संकर्षण घरी पोहोचलेला असतो. थोड्या वेळाने थेट दाराची बेल वाजलेली असते. दार उघडल्यावर समोर ओजस आणि पल्लवी हे पाहून मात्र संकर्षण पूर्णपणे हादरतो. लगेचच संकर्षण म्हणत असतो, पल्लवी तू, अगं तू कशी काय जिवंत असू शकतेस? त्यावर आता थेट पल्लवी म्हणत असते, म्हणजे मी जिवंत आहे याचा आनंद तुला नाहीये, तर मी जिवंत आहे याचं तुला दुःख किंवा आश्चर्य वाटतंय. त्यावर आता थेट संकर्षण म्हणत असतो, उगाचच शब्दांचा खेळ करू नको, माझ्या प्रश्नांचं उत्तर दे, होतीस कुठे तू इतके दिवस? त्यावर मात्र आता थेट संकर्षणला पल्लवीने बजावत म्हटलेलं असतं की तू मला शोधायची तसबी घेतली नाहीस, पण लक्षात ठेव, आज मी जर जिवंत आहे ना तर ते फक्त तुला वठणीवर आणण्यासाठी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट संकर्षण म्हणत असतो म्हणजे. आणि अशातच आता पल्लवीने घरात एंट्री करत समोर असलेल्या भूमीला म्हटलेलं असतं, भूमी तुला काळजी करायची गरज नाहीये, तुला तुझ्या आता हक्काच्या नवऱ्याकडे जाता येईल. अशातच आता भूमी म्हणत असते, म्हणजे खरंच पल्लवी तू जिवंत आहेस? म्हणजे परवा जो आकाशचा अपघात झाला होता मध्यंतरी, त्यावेळेला त्यात तुझा मृत्यू झाला नव्हता? त्यावर आता पल्लवी म्हणत असते, ॲक्च्युली त्या दिवशी मला धडक लागली होती, पण काही लोकांनी मला एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि तिथे माझ्यावर उपचार झाले आणि त्यानंतर मला शुद्ध आल्यावर मला कळालं की असं असं घडलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, पल्लवी खरंच तू माझ्या मनावरून किती मोठं ओझं उतरवलंस ना, नाही सांगू शकत तुला मी. मला तुझ्या नवऱ्याने अक्षरशः इथे बंदिस्त करून ठेवलं होतं तुझ्या मुलाची काळजी घेण्यासाठी, पण तो तरीही माझ्यावर नवऱ्यासारखा रुबाब करत होता. हे वाक्य ऐकल्यावर पल्लवी म्हणत असते, भूमी तुला आता काळजी करायची गरजच नाहीये, तू बिंदास तुझ्या नवऱ्याकडे जा, आता मी याची चांगलीच तसबी घेते. आणि अशातच आता थेट भूमीने आपलं सामान पॅक करायला घेतलेलं असतं आणि ती थेट आपल्या आकाशकडे जायला निघते. त्यावेळेला संकर्षण म्हणत असतो, भूमी असं तुला जाता येणार नाहीये, आपल्या दोघांमध्ये काही कॉन्ट्रॅक्ट झालंय, विसरतेस का तू? त्यावर मात्र आता पल्लवी म्हणत असते, लाज वाटत नाही तुला? मी तुझ्यासमोर जिवंत असताना तू तिला असं म्हणतोयस? त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, आधी मला शंभर टक्के पटतच नाहीये की तू माझी बायको आहेस म्हणून, मला तर वाटतंय तू कोणीतरी डमी आहेस, कारण माझ्या बायकोचे आ आ आ आ मीच केले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पल्लवीने सणसणीत असं थोबाड संकर्षणचं फोडल्यावर संकर्षण म्हणत असतो, माझ्यावर हात उचलायचा नाही या, नाहीतर मी काय करेन ना सांगता येत नाही. त्यावर लगेचच आता पल्लवी म्हणत असते, मी तर तुला दरवाजाच्या मागे ठेवलेल्या दांडक्याने चांगलीच धोपटून काढणार आहे. स्वतःला काय समजतोस तू? तुला काय वाटलं मी तुझ्यापासून लांब गेले म्हणजे तू तुझ्या मनासारखं वागशील? अजिबात नाही, तुला तर तुझी जागा दाखवून दिल्याशिवाय मी तर जाणारच नाही. असं बोलून आता तिने थेट दारामागचा दांडकाच काढलेला असतो आणि त्या दांडक्याने तिने आता त्या संकर्षणला चांगलंच धोपटलेलं असतं. मित्रांनो, इथे तर हे कन्फर्म आहे की येत्या काळामध्ये आपल्याला असंच काहीसं पाहायला मिळेल ह्याची अपेक्षा तर नाहीच आहे, पण समजा जर मिळालं तर त्यात काही वावगं समजू नये. बाकी तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.